नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आलेली आहे हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून. आता जायचं आहे जिमला. जिमला जाण्यासाठी माझ्यापेक्षा ना nikhil जास्त एक्सायटेड आहे बघा, बॅग वगैरे भरून रेडी. चला तर मग जिमला जाऊया आणि नंतर घरी आल्यानंतर भेटूया. जिममध्ये वर्कआउट करून आलेलो आहे घरी. घरी येताना या भाज्या घेऊन आलेलो आहे. आता स्वयंपाक करायचा. आपली nitya देखील गेली होती आजीसोबत मंदिरात आणि आता ती भजन करून आलेली आहे घरी. ये बच्चा. आजच्या जेवणामध्ये आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. आज मला ना खूप छान ताजी अशी भेंडी मिळालेली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि कालचाच व्लॉग आज मी कंटिन्यू करते. आज माझी हॉस्पिटलमध्ये आहे नाईट ड्युटी, त्यामुळे मला संध्याकाळी जायचं आहे ड्युटीला, रात्री 8 वाजता. नाश्ता बनवून तयार झालेला आहे. आजच्या नाश्त्यासाठी बनवलेला आहे उपमा.
नमस्कार, मी माझे nitya थादत आहे. हाय. हा माझा nitya आता मी खाणार आहे.
चला, घरातील सर्वांचा नाश्ता करून झाला. त्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी केली. 2 भाज्या बनवलेल्या आहेत. आता थोड्या वेळाने भाकरी बनवायची. त्याच्या अगोदर ना मी आता तयार झाले जिमला जाण्यासाठी. आज रात्री पुन्हा माझं जागरण होणार आहे ड्युटी असल्यामुळे, त्यामुळे मी आज ठरवलं की लवकरच आपण जिमला जाऊन यावं. चला निघूया आता. जिममध्ये जाऊन घरी आलोय, छान वर्कआउट केला, आज कार्डिओ केलाय दोघांनी पण. अंघोळ करून फ्रेश झाले. आता ना खूप भूक लागली, जेवण करून घेऊया अगोदर. आजच्या जेवणामध्ये आहे घेवड्याची भाजी, भरीत, काकडी, गाजर आणि ज्वारीची भाकरी. सोबतीला आहे ताक. या सर्वांनी जेवायला.
ताक नाही खाणार मी, देव करणार आहे.
तू जेवण करणार आहे? बर.
हे आहे माझे दुकान.
तुमचं दुकान आहे? कशाचं?
हे
याचं कशाचं? बर, काय काय आहे तुमच्या दुकानात? अरे वा, खूपच छान. आम्हाला काय देता तुम्ही?
तुमच्या हाय कुठं?
काय?
पुस्तक आहे.
आमच्याकडे पुस्तक नाही. आम्हाला ना बबल गन द्या.
कुठं? का? इथे.
हां द्या एक.
हे ठेवते.
संपले? चालेल तरी पण द्या. Thank you. किती रुपयाला?
50.
50 रुपयाला. <laughs> हे घ्या पैसे.
बबलगम.
बबलगन आता आम्ही खेळणार. खिलौने ले लो, खिलौने दे दो.
बाबा.
सायंकाळची वेळ झाले, आत्या आणि नित्तूना भजनाला निघाल्यात. हे बघा खाली चालत निघालेले दिसत आहेत आणि नित्तूच्या हातात काय काय आहे, पर्स पुस्तक घेऊन चालले. आता काही वेळातच ना मला ड्युटीला जायचंय, त्याच्या अगोदर स्वयंपाक बनवायचंय. पटकन स्वयंपाकाला लागूया. पीठ चाळून घेतलेलं आहे, आता कणिक मळून घेऊया. माझ्याकडे हे शेंगदाण्याचं गोड मिक्सर केलेलं आहे गुळपोळीचं, ह्याच्यात आपण गुळपोळी बनवायची आहे. सायंकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत. मला 7:30 वाजता घरातून बाहेर पडायचं आहे आणि माझी बरीचशी कामं राहिल्यात. सर्वात अगोदर आता देवाला दिवा लावून घेऊया. दिवा अगरबत्ती लावून झालेला आहे. देवाजवळ आज बरंचसं सामान काढलं होतं आणि ते अजून ठेवायचं बाकी आहे. सध्या ना पावट्याचा सीझन चालू आहे आणि मला ना बऱ्याच दिवसापासून पावटा भात खाण्याची इच्छा होती, तर आज बनवूया आपण पावटा भात. पावटा भात बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य चिरून घेतलेलं आहे. त्या भात किंवा गोड पदार्थ खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी पावट्याची आमटी बनवते. एखाद्या भाजीमध्ये खडे मसाले नाही घातले ना तरी चालतील, पण मसाले भातामध्ये खडे मसाले ना पाहिजेतच, त्याचा एक वेगळाच स्वाद असतोय. तुझे बाबा आणि नित्तू शुभम करोती म्हणायला लागलेले आहेत. त्यांना आमच्या घरातली लाईट गेली आहे, त्यामुळे बाहेरचा चंद्र बघा ना किती सुंदर दिसतोय. ड्युटीला जायची वेळ झाली आणि घरातली सगळी कामं वगैरे आवरल्यात, अचानकच लाईट गेले. तर आता निघूया आपण कामाला. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय. काय भरलं इथे? <laughs>
बया.